आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले आठ दिवस कोल्हापूर जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत बरंच काही वादविवाद, राजीनामा, नियुक्ती, इतर पक्षात प्रवेश असं सुरू झाल्यामुळं राजकारण या पक्षातलं चांगलंच पेटलेलं आहे. रविकिरण इंगवले यांची जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर नाराज झालेल्या संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. याशिवाय हर्षल सुर्वे यांनी थेट शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुढं काय होणार, जे संजय पवार हे सुद्धा पक्ष सोडणार का, त्यांच्यासोबत आणि कोण असणार याची चर्चा सुरू झाली आहे. यामुळं सोमवारी जो काय भूकंप झाला या शिं शिवसेना ठाकरे गटात, त्याची दखल अखेर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे. आज दिवसभरात खासदार संजय राऊत आणि पक्षाचे नेते सुनील प्रभू यांनी कोल्हापुरातील या सगळ्या घडामोडींची माहिती घेतली आणि ही माहिती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कानावर घातली. त्यामुळे त्याची तातडीनं दखल घेण्यात आलेली आहे. बुधवारी दुपारी बारा वाजता मातोश्रीवर या सगळ्या नाराज नेत्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये संजय पवार यांच्यासह इतर जे काय इच्छुक होते जिल्हा प्रमुख होण्यासाठी, त्यामध्ये राजू यादव असतील, अभिजित साळोखे असतील, विराज पाटील असतील, या सगळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मातोश्रीवर उद्या या सगळ्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार आहे. ही नाराजी कशी दूर करणार याची उत्सुकता आहे, कारण रविकिरण इंगवले यांच्या जिल्हा प्रमुख पदासाठीच ही नाराजी आहे. ज्या पद्धतीने इंगवले यांची निवड झाली ती निवड प्रक्रिया आपल्याला मान्य नसल्याचा आरोप संजय पवार यांनी केलेला आहे. कारण उपनेते असतानासुद्धा आपल्याला विचारात न घेता थेट निवड झाली, इतर इच्छुकांनाही फारसं विचारलं गेलं नाही, हा त्यांचा आरोप आहे. यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे काय निर्णय घेणार, नाराज ज्या नेते आहेत त्यांची नाराजी कशी दूर करणार याची निश्चितपणे उत्सुकता आहे. कारण गेल्या काही महिन्यात उद्धव ठाकरे गटाला खिंडार पडत आहे. अनेक नेत्यांनी काम झाल्यानंतर सेने गटाला सेनेला रामराम केलेला आहे, काहींनी शिंदे सेनेची वाट धरलेली आहे. यामुळं आता आणखी पडझड होऊ नये यासाठी उद्धव ठाकरे काय निर्णय घेणार याची निश्चितपणे शिवसैनिकांमध्ये उत्सुकता आहे. एकीकडे शिंदे गट स्ट्रॉंग होत असताना, सक्षम होत असताना ठाकरे गटाला मात्र मोठे खिंडार पडत आहेत. त्यामुळं आणखी पुढं काय होणार यावर उत्सुकता निश्चित आहे. आपल्यालाही ही उत्सुकता असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.